तुकोबारायांची पालखी बारामतीत आल्यावर घरी येणाऱ्या वारकऱ्यांच्या नियोजनासाठी जिलेबी घेऊन परत येईपर्यंत आचार्य मामांच्या भाज्या चिरून झाल्या. तोवर अर्णव दादाही शाळेतून परत आले आणि गायत्री देवींचीही रांगोळी काढून झाली होती. घरातील ज्येष्ठ आणि पाहुणे मंडळी येईपर्यंत आचार्य मामांनी वांग, पुलाव, मटकीची भाजी, ठेचा अशी जय्यत तयारी करून चपात्यांनाही सुरुवात केली. तुकोबांची पालखी बारामतीत दाखल झाली तरीही आपली दिंडी कशी पोहोचली नाही याची विचारणा करायला नियोजनासाठी पुढे आलेल्या दिंडी प्रमुख सरांनी फोन लावला. तशी काही मिनिटातच दिंडी दारात पोहोचली. स्वागताला घरातल्या महिलांनी पुढे होऊन विनेकरांचे आणि तुळशी वृंदावन घेतलेल्या माऊलीची पूजा करेपर्यंत भैयारावांबरोबर फोटो काढताना लक्षात आलं की आज आपला गंध लावायचाच राहिला. पण तिकडं वहिनी गँगला तुळशी वृंदावनाबरोबर फोटोशूटचा मोह काय आवरला नाही. पूजेची सर्व तयारी झाल्यावर भजन आणि तुकोबांच्या अभंगांनी सुरू झालेल्या भक्तिमय वातावरणात पखवाज वादक दंग झालेले असताना मी पण हाती टाळ घेऊन भजनी मंडळात सामील झालो. घरातील सर्वांनी एक एक करून आरती घेऊन झाल्यावर महाप्रसादासाठी पहिल्यांदा वारकरी महिला आणि नंतर पुरुष वारकरी बसले. दरवर्षी त्यांच्या जेवणातली शिस्त ही पाहण्यासारखी असते. वारकरी, घरातील ज्येष्ठ आणि पाहुण्यांचं झाल्यावर शेवटच्या पंक्तीला महाप्रसाद घेतला. नेहमीप्रमाणे सकाळी पालखीला निरोप द्यायला इंदापूर रोडच्या वाटेवर भाविकांच्या गर्दीत दाखल झालो आणि काल लावायचा राहिलेला गंध लावून पालखीचं दर्शन घेतल्यावर रामकृष्ण हरी करून तुकोबारायांचा निरोप घेतला.